आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे माननीय प्रमुख पाहुणे आणि सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय डिसले मॅडम आणि चव्हाण सर, तसेच माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट भारताला इंग्रजांपासून स्वतंत्र मिळाला दिवस आणि या महत्त्वाच्या दिवशी मला इथे बोलण्याची संधी दिलेले माझे गुरुजन वर्ग, त्यांचे मी हृदयाच्या मनापासून शतशः आभार मानते. खून कहो किस मतलब का जिसमें उबाल का नाम नहीं, वो खून कहो किस मतलब का जिसमें उबाल का नाम नहीं, वो खून जो आ सके देश के काम नहीं, वो खून कहो किस मतलब का जिसमें जो देश का काम, खून कहो किस मतलब का जिसमें देश का काम नहीं, जो आ सके देश के काम नहीं, वो खून कहो किस मतलब का जिसमें जीवन ना रमानी है। जो पर्वत बनकर बहता है वो खून नहीं वो पानी है। उसी दिन लोगों ने सही सही खून की कीमत पहचानी थी जिस दिन सुभाष चंद्र बोस ने बर्मा में जाकर मांगी उनसे कुर्बानी दी थी। बोले स्वतंत्र की खातिर बलिदान तुम्हें करना होगा, तुम बहुत जी चुके जंग में लेकिन आगे तुम्हें मरना होगा. आजादी के चरणों में तुझे माला चढ़ाई जाएगी और सुनो तुम्हारे शीशों को फूलों से गूंथी जाएगी. आजादी का संग्राम कई पैसों पर खेला जाता है, यह सिर कटाने वाला सौदा नंगे सर झेला जाता है. अजाने भाव ऊंचे करके वे बोले, रक्त तुम मुझे देना, बदले में भारत की आजादी तुम मुझसे लेना. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले ना तितक्या सहजासहजी नाही मिळाले. त्यासाठी अनेक क्रांतिकारक महावीरांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणाचे देशासाठी बलिदान दिले, देशासाठी आपले रक्त सांडले. मित्रांनो, आपल्या नशिबात देशासाठी रक्त सांडण्याची, देशासाठी प्राण अर्पण करण्याची संधी नाही, परंतु आपण देशाची सेवा मात्र नक्कीच करू शकतो. खरंच नशीबवान होते ते लोक जे देशासाठी केवळ जगलेच नाहीत तर देशासाठी आपले प्राणही अर्पण केले आहे. आपल्याला जर आपल्या देशाची सेवा करायची आहे ना तर त्यासाठी आपल्या देशाच्या प्रगतीत सक्रिय सहभाग करून घ्यावा लागेल आणि समजून घ्यावं लागेल माझी जबाबदारी काय आहे आणि हे लक्षात ठेवावं लागेल हा भारत देश माझा आहे आणि या भारतातील लोक माझे आहेत. त्यासाठी आपल्याला खूप मेहनत आणि कष्ट करावे लागणार आहेत आणि ते भारतीय लोक करतात सुद्धा. आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही जगात 10व्या क्रमांकावर होती आणि आज ती 5व्या क्रमांकावर आहे. इतकी प्रगती आपल्या भारत देशाने केली आहे की ही अर्थव्यवस्था आपण आपल्या कार्यकाळात दुसऱ्या क्रमांकावर नेली नाही तर आपण खूप काही केलं असं समजू नका. आपल्या शाळेचे शिक्षक जिथं 5 तास थांबून शिकवायचे तिथे आपल्याला ते 8 तास कष्ट करून शिकवतात. हीच तर खरी देशसेवा आहे. आपल्याला शिक्षण घेताना कुठलीही असुविधा होऊ नये याची पूर्णपणे काळजी घेणारे आपल्या शाळेचे संस्थापक माननीय कापसे सर. माननीय कापसे सर, जेव्हा एखादा गरुड उंच आकाशात उडत असतो ना तेव्हा त्याचं लक्ष जमिनीवर असलेल्या त्याच्या घरट्यातील पिल्लांकडे असतं. तसेच आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय डिसले मॅडम आणि चव्हाण सर यांचं लक्ष आपल्या सर्व विद्यार्थ्यांकडे असते. खरंच खूप अलर्ट असतात ते, खरंच खूप अवेअर असतात. Thank you so much sir. आपल्या शाळेचे संस्थापक आपल्याला शिक्षण घेताना कुठली असुविधा होऊ नये मग याची पूर्ण काळजी घेतात. आपल्याला जर आपल्या देशाची सेवा करायची असेल ना तर आपल्याला जर आपला देश विश्वगुरु बनवायचा असेल ना, तर त्यासाठी फक्त आणि फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण. आणि हे उत्तम शिक्षण देऊन उज्ज्वल भविष्य घडवण्याचं काम करतायत आणि उत्तम दर्जाचं शिक्षण देऊन भारत मातेची सेवा करतायत ते आपल्या शाळेचे संस्थापक माननीय Kapse sir. Thank you so much sir. Sir, खरं तर मला आज खूप काही बोलायचं आहे, पण ते व्यक्त करण्यासाठी आज माझ्याकडे शब्द नाहीत. आणि सर, जे शब्दात व्यक्त करता येतं ते खूप काही बोलण्यासारखं असतं असं मला तरी वाटत नाही, मध्यंतरी कोरोनाच्या काळात आपल्या देशाची काय परिस्थिती होऊन मध्यंतरी कोरोनाच्या काळात देशाची काय परिस्थिती होती आपल्याला तर माहीतच आहे. जगात एक नंबर असणारे ते अमेरिके देशाने आपल्या भारतात कोरोना काळामुळे अमेरिकेची परिस्थिती बिकट झाली आहे आणि कृपया भारताने मदत करावी असे म्हटले तर हीच खरी मदत असते, एका मित्राने दुसऱ्या मित्राला करायची असे म्हणून आपल्या भारत देशाने अमेरिकेला लवकरात लवकर मदत करण्याची हमी दिली आणि ती मदत पूर्ण सुद्धा केली. ही मदत सांगायची सुद्धा गरज का मित्रांनो, तर जगात एक नंबर असणाऱ्या देशाने सुद्धा आज आपल्या भारत देश मदत करतोय. आणि 2 वर्षापूर्वी अफगाणिस्तानमध्ये भूकंप झाला होता, यावरून तेव्हा देखील आपल्याच भारत देशाने हजारो टन गहू त्या अफगाणिस्तानला पाठवून त्या अफगाणिस्तानची मदत केली होती. आज आपला भारत देश एक शांतिदूत देश म्हणून या जगात काम करतोय. जगातील जागतिक पातळीवर अशा कुठल्या ना कुठल्या प्रकारे अनेक देशांना आज आपला भारत देश मदत करतोय. आणि हे सुद्धा विसरायला नको मित्रांनो की आज आपला भारत देश हा मदत घेणारा नाही तर मदत करणारा बनला आहे.
असा आपला भारत देश सुजलाम सुफलाम असताना देखील एकीकडे काही याही उलट काही परिस्थिती आहे. काही लोक याही उलट वागत आहेत. ते सांगण्यापूर्वी मला या देशाबद्दल किती अभिमान वाटतो तो मी एका चारोळीतून व्यक्त करणार आहे. ही चिमुकली आम्ही अमुकली, तुझ्या पंखाखाली जगतो, हा मुक्त श्वास उडण्याचा ध्यास आम्ही तुझ्यामुळेच घेतो, ना भ्रष्ट कधी वागणार आम्ही, हे वचन तुला आम्ही देतो. ही चिमुकली आम्ही अमुकली, तुझ्या पंखाखाली जगतो. मी आता या चार ओळी म्हणण्याचं कारण काय असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. तर मला माझ्या देशाचा खूप अभिमान वाटतो आणि तो व्यक्त करावासा वाटला म्हणून मी या चार ओळी सांगितल्या. आणि तो तुम्हालाही वाटत असेल. एकेकाळी सोन्याची श्रीलंका म्हणणाऱ्या श्रीलंकेची आज काय परिस्थिती होऊन बसली आहे हे तुम्हाला तर माहितीच आहे. हा मुक्त श्वास आपण कोणामुळे घेतो? आपल्या देशामुळेच ना. आज या आपल्या देशाची एका रोगाने जाम पछाडले आहे. त्या रोगाचे नाव म्हणजे भ्रष्टाचार आहे. आपल्या देशातील सीमेवर आपल्या देशातील सैनिक डोळ्यात तेल घालून आपल्या देशाचे संरक्षण करीत आहेत. त्यांना गावाकडे यायचे म्हटले तर सुट्ट्या देखील लवकर मिळत नाहीत. तर अशा प्रकारे आपल्या देशाचे बाहेरून खूप संरक्षण आहे, पण आतून काय चाललंय? भ्रष्टाचार नावाची कीड आपल्या देशाला लागली आहे. तर भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट नेते सगळीकडे पसरले आहेत. तर आपण सर्वजण त्यांना एक विनंती करूया, निदान जनाची नाही मनाची लाज बाळगा, निदान जनाची नाही मनाची लाज बाळगा. माझ्या बोलण्यामुळे तुम्हाला वाईट वाटेल, लहान तोंडी मोठा घास घेते, पण बघा सत्य परिस्थिती आहे तीच मी तुम्हाला सांगितली. माझ्या अशा बोलण्याचा राग बाळगू नका. आपण आपल्या देशाचे भवितव्य धोक्यात आणत आहोत, ती समजून घेण्याची हीच ती खरी वेळ आहे.
देश मेरा देश मेरा जैसी देश की हालत, देश मेरा देश मेरा जैसी देश की हालत, देखी नहीं जाएगी मुझसे मैं करती चली वकालत। लगती हूँ मैं छोटी बच्ची, अकल समझने में कच्ची, जो भी बोलना है बोल मैं हूँ सच्ची बच्ची. देश का दिवाला निकालने वालों, ऊपर की कमाई खाने पीने वालों, अब तो सुधारो भाई अब तो सुधारो, देश को बचाओ भाई देश को बचाओ. तेरी मेरी करने में जिंदगी चली जाएगी, मेहनत की कमाई भ्रष्टाचारी खा जाएगी और देश की हालत पड़ोसी की तरह हो जाएगी. छोटा मुंह बड़ी बात, लगती होगी कड़वी बात, चाहती हूँ मैं बस शान से सदा लहराए तिरंगा, शान से सदा लहराए तिरंगा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.